24 जानेवारीला घडलेल्या अपघातानं पूर्णपणे महाराष्ट्र जो आहे तो हादरला गेला आहे. या घटनेचा केवळ अपघात नव्हता, तर या अपघातानं ज्या कठोर काळजाच्या माणसाला देखील मन हेलावून जाईल अशी ही घटना होती. ज्या प्रांजली लक्ष्मण यादव या MCAच्या दुसऱ्या वर्षामध्ये Pune मध्ये शिक्षण घेत असलेल्या त्या मुलीचा जो आहे तो डंपरखाली टिप्परखाली जो आहे तो चिरडून अक्षरशः मृत्यू झाला. ज्या कुटुंबावर हा दुःखाचा डोंगर कोसळला आहे असं देशमुख कुटुंबीय आपल्या समवेत, यादव कुटुंबीय आपल्या समवेत आहेत. कशी भैया घटना होती, ज्या भावालाच बहिणीनं Pune मध्ये शिक्षणासाठी नेलं होतं, नाव आईवडिलाचं रोशन करण्यासाठी, त्याच भावाला ही घटना बघण्याची वेळ आली.
पहिली तर गोष्ट खूप सपोर्टिव्ह बहीण होती माझी ती. त्याच्यामुळं मला तर वाटतं की देवाने मला पहिल्यांदा तिथं पाठवलं. प्रत्येक गोष्टीत तिने सपोर्ट केला आजपर्यंत मला. आणि काय नाही मला बोलायचं त्याच्यावर. जे बघितलं ते सगळ्यांनी मीडियावर सगळ्यांनी कसं झालं काय झालं ना, माझ्या बहिणीची एकसुद्धा चूक नाही आहे त्यात, ना काय नाही आहे. मला एवढंच म्हणायचं की खूप चुका आहेत, खूप चुका आहेत. ह्यात शासनाच्या चुका आहेत, यात ग्रामपंचायत चुका आहेत, यात RTOच्या चुका आहेत, यात त्या मिक्सरवाल्या ड्रायव्हरच्या चुका आहेत, त्याच्या मालकाच्या चुका आहेत, सगळ्यांच्या चुका आहेत. मालक अजून त्या पोलीस स्टेशनला हजर नाही आहे ना, तिथं कागदपत्र आलेली आहेत त्या गाडीची ना, तिथं जो ज्या ठिकाणी ज्या स्पॉटवर तो ॲक्सिडेंट झाला तिथं खाली एवढी खडी होती, तो त्या टाईममध्ये आला कसं काय तिथं मिक्सर, त्यांनी एकदम वळण घेतलं, ते खडीवरनं त्याचं स्लीप झालं, परत तिथला डिवायडर एवढा मागं कसं काय, गाड्या दुसऱ्या लेनमध्ये टर्न करायला जाऊन थांबतात ते. मग ह्या गोष्टी Pune कुठं बघते आणि काय बघते?
कुठं तर प्रशासनाचीच ही चालढकल, नियम बाजूला सारून आपली बहीण दागावली गेली असं म्हणायचं?
हो, तसं पण म्हणू शकता, पण सगळ्यांच्याच चुका आहेत ना यात. ना मला माझ्या बहिणीची थोडी पण चूक वाटत नाही ना तिच्या मैत्रिणीची चूक वाटते यात.
ज्यावेळेस भाऊच ही वेदना बघतो, काय मनाची काय स्थिती काय होती त्यावेळेस, ज्यावेळेस ही उघड्या डोळ्याने हा अपघात बघितला बहिणीचा?
बोलवतो मी 2 तास मला काही समजत नव्हतं. मी हॉस्पिटलला गेलो, तिथून पोलीस स्टेशनवरून हॉस्पिटलला गेलो, ना कोणी होतं ना कोणी नाही. तिथं ॲम्ब्युलन्समध्ये दिदी होती माझी, नाही काही समजलं मला, परत नाही काय सांगू शकत.
उघड्या डोळ्यानं हा अपघात बघितल्यामुळं जो आहे तो प्रांजलीच्या भावाच्या वेदना शून्य त्यावेळेस झाल्या होत्या. ज्या परिस्थिती एखादा अपघात बघितल्यानंतर अनेकांचं मन हेलावून जातं, तशी परिस्थिती ह्याची झाली होती. आपल्या समेत वडील आहेत प्रांजलीचे. एकीकडे बेताची परिस्थिती, नेमकं ग्रामीण भागातल्या मुली म्हटलं की खर्चाला धजावतात, महिला असतील, कुटुंबीय असतील, पण एक मोठं पाऊल आपण उचललं होतं की Pune मध्ये शिक्षणाला मुलीला पाठवलं होतं. काय नेमकं परिस्थिती कशी आहे एकंदरीत आणि हे इथपर्यंतचं पाऊल आणि बेचाऱ्याक झालेलं स्वप्न?
हो, आम्ही एक मध्यम परिस्थितीतून मुलीला पाठवलं होतं. का तर माझी मुलगी खूप जिद्दी आणि हुशार होती. तिचं स्वप्न होते पुढं जाण्याचे.
त्यासाठी आम्ही तिला कष्ट करून कर्ज काढून तिला पुढं पाठवलेलं होतं. माझ्या मुलीची काही चूक नसताना सगळ्या प्रशासन या गोष्टीला जबाबदार आहे. आणि त्या आज डंपरचा मालक आज तागायत अजून पोलीस स्टेशनला त्यांनी आलेला नाही. त्याला मुलं बाळ आहेत का नाहीत, त्यांनी त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना, की त्यांनी आजपर्यंत तिथं आलेला नाही अथवा आम्हाला कुठला कॉन्टॅक्ट केलेला नाही. त्याच्यावर कडक कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. सर्व प्रशासनावर जिथं जे जे दोषी आहेत, जे नगरपालिका दोषी आहे, त्या ज्या गोष्टीला त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आमच्या मुलीला त्याशिवाय न्याय मिळणार नाही. आमची मुलगी तर आज जगात नाही आहे, पण आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
कशी परिस्थिती आहे तुमची, नेमकं काय करता तुम्ही? आणि Pune मध्ये MC असेल, MIT असेल, महागडा खर्च आहे, कसं भागवलं नेमकं आणि कसं आर्थिक जुळवणी झाली?
हो, माझं एक हॉटेल आहे आणि आम्ही दोन छोटा व्यवसाय करतो. त्यातून कर्ज काढून व्यवसाय करून दिवसभर कष्ट करून आम्ही तिला पुरवत होतो. त्यामुळं ते तिचं स्वप्न होतं. स्वप्न आज काय का आपल्या आईवडिलांनी कष्ट करूनच मुलाचं स्वप्न पूर्ण केलं जातं. तिची जिद्द होती, ती तिला बाहेर जायचं होतं, बाहेरच्या देशात जायचं होतं. आज शेवटचं वर्ष राहिलं होतं, ती आता तिचं करिअर कुठंतरी स्टार्ट व्हायला लागलं होतं.
लहानपणापासूनच ही प्रांजलीमध्ये गुणवत्ता होती.
हो, लहानपणापासूनच हुशार होती ती. लहानपासूनच तिचं स्वप्न होते, करण्याची जिद्द होती. त्या दृष्टीने तर आम्ही तिला सपोर्ट केला होता, पाठवलं होतं. आज माझी एकच इच्छा आहे की तिला सगळ्यांनी मिळून आज आमच्या इथले आमदार असो, आमचे खासदार असो, कोणीही असो माझ्या जिल्ह्याचे, त्यांनी सगळ्यांनी एक जातीनं लक्ष देऊन तिला न्याय मिळवून द्यावा माझा, ही माझी अपेक्षा आहे.
कुठं आपल्या मुलीच्या अपघाताला जे आहेत कारणीभूत आहेत त्यांच्यावर कारवाई कठोर झाली पाहिजे अशी मागणी ठोस करताना पाहायला मिळत आहेत. वडील प्रांजलीचे होते, आपल्यासमोर आई देखील आहे. एक आई म्हटलं की अर्थातच काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आईसाठी होती. ज्यावेळेस मुलीचं स्वप्न अनेक हालापेष्टा घेऊन तुम्ही खर्च करून मुलीला Pune मध्ये पाठवलं, तर त्याच मुलीच्या अपघाताची बातमी समजल्यानंतर काय वेदना होत्या?
शक्यच नाही, म्हणजे कल्पनाही करू शकत नाही की ती माझी मुलगी होती म्हणून. म्हणजे इतकं भयानक असं कुठल्या आईच्या मनावर येईल की बाबा हा माझी मुलगी तिथं पडली आता आणि तिचा 18 वर्षाचा भाऊ आज तिला गोळा करतो, हे शक्य नाही आहे ना कुठल्याही गोष्टी. मला एवढंच म्हणायचं आहे, आज आम्ही काहीतरी उराशी अपेक्षा बाळगून तिला Pune मध्ये पाठवली शिक्षणासाठी. ती काहीतरी उराशी अपेक्षा बाळगून तिथं गेली. ती खूप जिद्दी होती, खूप म्हणजे फर्स्ट क्लासच्या खाली तर कधी ती आयुष्यात आलीच नाही. आज तागाय ती कधी फर्स्ट क्लासच्या खाली आली नाही. आणि खूप अपेक्षा होत्या तिला पुरेपूर न्याय मिळावा किंवा तो मालक होता त्याला पण मुलगी असेल, माझी जशी मुलगी गेली तशी त्याची मुलगी असेल, पण मी अशी अपेक्षा करत नाही की त्याची मुलगी जावी, पण माझ्या मुलीला पुरेपूर पुरेपूर न्याय मिळावा आणि सगळ्यांनी शासनाने हा पुरेपूर लक्ष देऊन तिला न्याय मिळवून द्यावा, ही माझी अपेक्षा आहे.
शेवटचा काय फोन वगैरे झाला होता अपघातापूर्वी? कारण ती 21 जानेवारीला तुमच्या कुटुंबामध्ये आली होती, त्याच मुलीची वार्ता अपघाताची समजली.
नाही,
काय फोन वगैरे आला होता अगोदर वगैरे थोडा वेळ?
आदल्या दिवशी फोन आला होता. आदले त्या दिवशी नाही फोन झाला तिचा माझा, कारण सकाळी काही नाही, फक्त सहकुशाली विचारायची रोजची रोज, पप्पाला बरं आहे का, मम्मी तुला बरं आहे का, आजी आजोबाला बरं आहे का.
हां, काय आदल्या दिवशी
ओमकडे गेले होते मी, त्याची लक्ष दिलं होतं, त्याला डबा दिला होता, ती तिथं रूमवर राहून त्याला डबा पोचवत होती. एवढी ती पण हाल काढत होती Pune मध्ये की बाहेरनं मेस लावणं, आईश आराम करणं हे तिच्याच्याने शक्य नव्हतं. स्वतः स्वयंपाक करायची, भावाला पाठवायची, सगळं सगळं बघत होती ती. मम्मी तू एवढेच पैसे पाठव, तू जास्त पैसे पाठवू नको, आम्ही ॲडजस्ट करतो त्याच्यामध्ये. हे तिच्या सगळ्या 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 भावना होत्या किंवा त्याचे सगळे स्वप्न होती तिची. तिने कधी कोणाला त्रास दिला नाही, काय नाही. अक्षरशः 200-200 रुपये तिने दिवस काढलेले आहेत. आज Pune मध्ये राहणं आणि 200 दिवसात 200 रुपये दिवस काढणं शक्य नाही, हे सगळ्यालाही माहिती आहे. तिथं जर तिचं स्वप्न सगळं चक्काचूर होत असेल तर ह्या जगण्यात आम्हाला आणि तिला तरी काय अर्थ काय आहे कुठल्याही गोष्टीचा.
ज्या पद्धतीने पाहिलं असेल तर यादव कुटुंबीय आहे आणि पूर्णपणे वेदनाधीन झालेला आहे. पूर्णपणे शासनानं प्रशासनानं देखील तितकीच भावना आहेत. ज्या पद्धतीनं एकीकडे शासनानं प्रशासनानं केवळ नियम नव्हे करायला तर त्याची अंमलबजावणी देखील होणं तितकंच गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं जड वाहतुकीच्या जे टिप्पर चालक होता, त्याचे मालक होते, त्यांची देखील कसून चौकशी करून त्यांच्यावर देखील कठोर कारवाई झाली पाहिजे असे यादव कुटुंबीय भावना व्यक्त करताना पाहायला मिळतात. मामा आहेत प्रांजलीचे, ज्या मामाने ही घटना पाहिली, आपल्या भाचीचा मृतदेह गुंडाळलेल्या स्थितीत ज्या मामाने पाहिला, अशा मामांसमवेत आपण आहे. मामा, काय नेमकी ज्यावेळेस भाचीच्याच मृत्यूची बातमी तुमच्यापर्यंत आली आणि एक MC अर्थात मोठ्या हुद्द्यावरती जाणार होती, मोठं पॅकेज कुटुंबाला मिळवून देणार होती, मात्र ही घटना अपघाताची समजल्यानंतर काय नेमकं भावना काय होत्या त्यावेळेस, वेदना?
मला तेव्हा जेव्हा ही बातमी कळली त्यावेळेस म्हणजे खरं म्हणजे विश्वासच बसला नाही की असं घडू शकतं. त्यामुळं मला इतकं म्हणजे पहिल्यांदा असं भरून आलं की असं मी पटकन तेव्हा एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Pune मध्ये अतिशय बेशिस्त ट्रॅफिक आहे. ट्रॅफिकचं खूप मोठं हे आहे, त्यामुळं Pune त पहिलं ट्रॅफिकमध्ये हे झालं पाहिजे. आणि जेव्हा मी त्या औंध हॉस्पिटलला गेलो, जेव्हा मृतदेह पाहिला त्यावेळेस म्हणजे अक्षरशः मला देखील चक्कर आल्यासारखं झालं की आता काय करावं आणि मी यांना काय सांगावं. त्याच्यानंतर ह्यांचे सारखे Tembhurni हे येत होते रस्त्याने, मला फोन येत होते, तर भाऊजी तुम्ही सांगा ना काय झालं नक्की, भाऊजी तुम्ही सांगा ना. मी त्यांना एकच सांगत होतो, अरे थोडं हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे, कारण रस्त्याने गाडी म्हणजे फोर व्हीलरमध्ये येत होती दुसऱ्याच्या, त्यामुळं काय सांगावं मला, तर त्यांना कसं तरी मी असं टाळून थोडं नेलं आहे, डॉक्टर आत येऊ देत नाही, डॉक्टर आत येऊ देत नाही, कारण रस्त्याने त्यांची मनस्थिती इतकी खराब झाली होती की खूप म्हणजे खूप खराब झाली होती. त्याच्यानंतर ते जेव्हा हॉस्पिटलमध्ये आले त्यावेळेस त्याच्यानंतर जो 2 तास म्हणजे ह्या हॉस्पिटलमधले जी भयानक गेले की ह्यांना कसं सांत्वन करावं, माझे मिसेस म्हणजे तिथं ह्यांची कसं सांत्वन करावं, ह्या दोघांचं कसं सांत्वन करावं, सगळ्यांचं त्या साधनाच्या आईवडिलांचं कसं सांत्वन करावं, सगळ्यांचं कसं सांत्वन करावं, माझ्याकडं खूप मोठं म्हणजे तरी मी असं ध्येय घट्ट केलं. घट्ट करून सगळ्या गोष्टी डॉक्टरांशी बोलून पोस्टमार्टम व्यवस्थित करून त्याच्यानंतर मग मयतकास काढून त्याच रात्री आम्ही इकडं आलो. मृतदेह म्हणजे पाहण्याचं देखील कोणाला म्हणजे हे नाही लाभलं. त्यामुळं खूप म्हणजे कठीण, म्हणजे जे काय घडलं ते अतिशय कठीण आहे. यातून एकच प्रशासनाने हे केलं पाहिजे की ट्रॅफिकचे नियम कडक आहेत, त्याचं पालन मात्र शासनाने केलं पाहिजे. ज्या ठिकाणी गाड्यांचं समजा काय असेल, त्यांना इन्शुरन्स नसेल तर पटकन दुसऱ्या दिवसापासून ती गाडी रस्त्यावर येण्यापासून त्याला बॅनच असला पाहिजे. आणि जर तसं करत नसेल तर त्या सगळ्याच त्याच्या म्हणजे गाड्यावर कुठल्या ह्याच्यावर बॅन आणला पाहिजे की जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. दारू पिणं, जेव्हा तो मिक्सर भरतोय तिथूनच त्या माणसाला मालकाला कळलं पाहिजे की हे दारू पिलेला आहे, त्याला गाडी कसं काय आपण त्याला चालवायला दिली पाहिजे, कारण तो पूर्ण दारू पिलेला होता. हॉस्पिटलनी पण दारू पिलेला पाहिलेलं आहे.
मग ड्रिंक अँड ड्राईव्हचा तर शासनानं नियम केलेलाच आहे, कुठं मग पायदळी?
हो, केलेलं आहे. मग त्याचं हो पायदळीचं म्हणजे त्याचं कसं कोण पालन करणार, तिथं ट्रॅफिक पोलीसच नव्हता. मग ट्रॅफिक पोलीस नसेल तर कोण पालन करणार? मग त्या ठिकाणी आता ती इथून पुढं तर तिथं शहर सगळं वाढत वाढतच जाणार आहे. त्यामुळं शासनानं यापुढे खूप लक्ष देणं, रस्ते असो, ट्रॅफिक असो, सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित पालन करणं गरजेचं आहे. आणि शासनाने थोडे काळजी घेऊन थोडं माणसांनी देखील काळजी घ्यायला पाहिजे. पण काही दोष नसताना, कुठलीही चूक नसताना तुम्ही सगळ्यांनी CCTVमध्ये पाहिलं, सगळ्या मीडियाने त्याचं वार्तांकन केलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्ट की म्हणजे काही चूक नसताना ते एवढ्या स्पीडमध्ये आला, ते स्पीडमधून गाडी लॉक करा ना एवढी मोठी स्पीडची, का त्यांनी एवढं 30च्या पुढे स्पीड गेला गाडीचा? जायलाच नाही पाहिजे ना. तुम्ही बघितलं सगळ्यांनी गाडी किती स्पीडने आली, त्यामुळे त्यांनी टर्न घेताना तीच गाडी खाली पलटी झाली त्याची. आणि त्यामुळे त्यांना साईडला ते थांबलेले होते, त्यांना साईडनं पुढे जायला सुद्धा वावच मिळाला नाही कुठे. एक क्षणाचाही 5 सेकंदात जी घटना घडली ती म्हणजे खरंच ते मनाला किंवा सगळ्या ह्याला हादरून टाकणारे. आज तुम्हाला सांगतो, माझी मुलगी USA मध्ये आहे, ती रात्रंदिवस रडते तिथे. म्हणजे किती म्हणजे वाईट वाटते त्याला की म्हणजे कारण आमच्या कुटुंबात ह्या दोनच मुली, माझी मुलगी आणि ह्यांची मुलगी, त्यामुळे ती रात्रंदिवस तिथं रडते की त्याला इतकं वाईट वाटलंय, कारण ती पण आत्ताच आली होत्या. आणि अपघातात ज्या दोन्ही मुली आत्ता हे झाल्या, त्या दोन्ही पण मुली माझ्या घरी चिंचवडला आता एक 10-15 दिवसापूर्वीच आल्या होत्या. त्या दोघींशी आम्ही खूप वेळ म्हणजे संवाद साधला होता. त्या दोघींची स्वप्न खूप मोठी होती, त्या दृष्टीने त्या दोघी प्रयत्न करत होता. त्यामुळे त्या दोघींचं देखील म्हणजे खूप आम्हाला आघात झालाय का, कारण ती दुसरी जी मुलगी होती ती पण हिची मैत्रीण होती, पण तिला अगदी घरच्यासारखीच आमच्या मुलीसारखी होती ती. त्या दोघींचं पण म्हणजे खूप वाईटच, म्हणजे इथं अतिशय दुर्दैवी अंत झाला की ते सहन करणं म्हणजे ह्या सगळ्या कुटुंबाच्या आमच्या दृष्टीनं खूप अवघड गोष्ट आहे.
तर आपण जर पाहिलं तर प्रांजली यादव हिचा अपघातात मृत्यू एवढीच ही घटना नव्हे तर बेशिस्त पुण्यामधली जी वाहतूक आहे त्या वाहतुकीच्या नियमांची जी पायदळी तुडवली जाते तिचा खऱ्या अर्थानं कुठं फटका जो आहे तो यादव कुटुंबाला फटका नव्हे तर मोठा धक्का, आघात कुटुंबियावर झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळं Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, Madha चे आमदार अभिजित पाटील असतील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, यांनी देखील राजकीय परिसीमा बाजूला सारून आता या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी एक पाऊल पुढे टाकण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तरच ग्रामीण भागातल्या मुलींना शिक्षणासाठी ग्रामीण भागातले आईवडील जे आहेत ते पाठवण्यास तयार होतील.